सकाळचा nashta असो किंवा रात्रीचं जेवण, अगदी कधीही बनवू शकाल असे पौष्टिक, मस्त खमंग आणि खुसखुशीत असे jwarichethalipeeth. अगदी 15 ते 20 मिनिटात हे थालीपीठ बनवून तयार होतात. चवीला सुद्धा अगदी भन्नाट लागतात. दह्यासोबत, चटणीसोबत किंवा लोणच्यासोबत तुम्ही कशासोबतही खाऊ शकता. चला तर मग हे खुसखुशीत असे थालीपीठ कसे बनवायचे ते पाहूयात. तर jwarichethalipeeth अगदी छान चवदार होण्यासाठी सर्वात अगोदर एक छोटंसं वाटण तयार करूयात. त्यासाठी इथे मी 1 इंच आल्याचा तुकडा आणि साधारण 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. 1 चमचा इथे जिरं घेतलेला आहे आणि 1 चमचा आपल्याला यामध्ये धने घालायचे आहेत आणि साधारण 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या देखील यामध्ये घालून घेऊयात. हिरव्या मिरचीचं प्रमाण आवडीनुसार कमी जास्त करू शकता. पाणी न घालता आपल्याला याला मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने एक थेंबही पाण्याचा वापर न करता मिक्सरमधून थोडंसं जाडसर असं हे वाटण मी इथे तयार करून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे एक परात घेतलेली आहे, त्यामध्ये आता सुरुवातीला आपण सर्व पीठं काढून घेणार आहोत. तर इथे मी 2 कप ज्वारीचं पीठ घेत आहे. कुठल्याही एखाद्या कपाने किंवा वाटीने तुम्ही हे मेजरमेंट मोजून घेऊ शकता. 2 कप ज्वारीचं पीठ काढून घेतलेलं आहे. त्याच कपाने इथे मी अर्धा कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्धा कप इथे आपल्याला बेसन पीठ घ्यायचं आहे. प्रमाण अतिशय साधं आणि सोपं आहे. 2 कप ज्वारीचं पीठ, अर्धा कप गव्हाचं पीठ आणि अर्धा कप बेसन पीठ घ्यायचं आहे आपल्याला. त्यानंतर आपण जे वाटण तयार करून घेतलेलं आहे आलं, लसूण, हिरवी मिरचीचं, ते सर्व वाटण यामध्ये घालायचं आहे. 2 मोठ्या आकाराचे कांदे अशा पद्धतीने एकदम बारीक चिरून घेतलेले आहेत, ते सुद्धा यामध्ये घालून घेऊयात. कांद्याचं प्रमाण थोडं जास्त वापरायचं आहे, म्हणजे आपले जे थालीपीठ आहे ते अगदी छान मस्त तयार होतात. त्यानंतर लगेचच यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत आणि पाव चमचा यामध्ये आपल्याला हळद घालायची आहे. त्यानंतर इथे भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे, ती सुद्धा यामध्ये घालून घेऊयात. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे भाज्यासुद्धा इथे घालू शकता, पालक वगैरे चिरून किंवा गाजरसुद्धा यामध्ये घालू शकता. एक मोठा चमचा पांढरे तीळ घेतलेले आहेत आणि हे सर्व साहित्य सुरुवातीला एकदा व्यवस्थित असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. लहान मुलं जर हिरवे पालेभाज्या वगैरे खात नसतील तर तुम्ही मेथी किंवा पालक स्वच्छ धुवून बारीक चिरून ते देखील यामध्ये घालू शकता. अतिशय पौष्टिक असे हे थालीपीठ बनवून तयार होतात. सुरुवातीला सर्व साहित्य अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर अगदी थोडं थोडं पाणी घालून आपल्याला याचं पीठ मळून घ्यायचं आहे. तर खूप जास्त घट्टही नाही आणि खूप जास्त पातळही नाही, अगदी सेमी सॉफ्ट असं आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर इथे आपण ज्वारीचा पिठाचा वापर केलेला आहे, त्यामुळे पाणी अगदी थोडं थोडं जपूनच वापरायचं आहे, नाहीतर एकाच वेळेस जास्त पाणी घातलं तर आपलं जे पीठ आहे ते पातळ होऊ शकतं. तर हे पहा, अशा पद्धतीने थोडं घट्टसर असं मी हे पीठ भिजवून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता लगेचच आपण याचे थालीपीठ बनवायला घेणार आहोत. तर थालीपीठ थापण्यासाठी इथे आपल्याला थोडंसं पाणी लागणार आहे आणि जेवढ्या साईजचं आपल्याला थालीपीठ बनवायचं आहे तेवढा इथे मी पिठाचा गोळा अशा पद्धतीने थोडा गोल करून घेतलेला आहे. आता थालीपीठ थापण्यासाठी खाली एक पोळपाट ठेवलेला आहे आणि त्यावर अशा पद्धतीने एक सुती कपडा आपल्याला ओला करून घ्यायचा आहे आणि त्यावर आता आपण हे थालीपीठ थापून घेणार आहोत. अशा पद्धतीने थोडा सुती कपडा ओला करून घेतला की थालीपीठ जे आहे ते कपड्याला चिटकत नाही.
आणि हाताने अगदी व्यवस्थित असं दाबून दाबून आपल्याला एकसारखं असं हे थालीपीठ थापून घ्यायचं आहे. खूप जास्त जाडही नाही आणि खूप जास्त पातळही नाही, अगदी मध्यम जाडीचं आपण हे थालीपीठ थापून घेणार आहोत. म्हणजे छान ते खुसखुशीत असे बनवून तयार होतात. हे थालीपीठ बनवताना एक गोष्ट लक्षात ठेवा की आपल्याला हे जे पीठ आहे ते खूप जास्त पातळ करायचं नाही आहे, नाहीतर मग आपले जे थालीपीठ आहे ते व्यवस्थित असे आपल्याला थापता येणार नाही. तर हे पहा, अशा पद्धतीने थालीपीठ इथे थापून घेतलेलं आहे. वरती जे बोटं आपले उमटतात तर ते दिसू नये म्हणून थोडंसं हाताला पाणी लावून घेतलेलं आहे आणि पुन्हा थालीपीठ अगदी एकसारखं मी इथे करून घेतलेलं आहे अशा पद्धतीने. म्हणजे जे बोटं आपले उमटलेले असतात ते पुन्हा दिसत नाही, त्यामुळे थोडासा पाण्याचा हात लावून अगदी एकसारखं आपल्याला हे थालीपीठ करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. त्यानंतर अगदी छोटे छोटे असे इथे मी होल करून घेत आहे, ज्यामध्ये आपल्याला अगदी व्यवस्थित असं तेल टाकता येईल आणि थालीपीठसुद्धा अगदी छान खुसखुशीत असं आपलं भाजलं जातं. तर थालीपीठ थापून झाल्यानंतर वरून थोडीशी यावर पांढरी तीळ घालायची आहे अशा पद्धतीने, म्हणजे थालीपीठावर ही तीळ अगदी छान दिसते. हलक्या हाताने तिला देखील पसरवून घेऊयात आणि लगेच हे थालीपीठ आता आपण तव्यावर टाकूयात. त्यासाठी आधीच गॅसवर तवा मी गरम करायला ठेवलेला होता, तर इथे मी हा लोखंडी तवा घेतलेला आहे. पहिलंच थालीपीठ आहे त्यामुळे साधारण 1 ते 1.5 चमचा यावर मी तेल घालून घेतलेलं आहे, थालीपीठ चिटकू नये म्हणून. आणि आता यावर आपण हे थालीपीठ हलक्या हाताने टाकून घेणार आहोत अशा पद्धतीने. साईडने थोडंसं तेल सोडून घ्यायचं आहे आणि मध्ये जे आपण छोटे छोटे होल करून घेतलेले आहेत त्यामध्ये सुद्धा आपल्याला तेल सोडायचं आहे. दुसऱ्या साईडने सुद्धा वरून थोडीशी आपल्याला यावर तीळ घालायची आहे आणि अगदी हलक्या हाताने ती दाबून द्यायची आहे. आणि अगदी लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला हे थालीपीठ भाजून घ्यायचं आहे. वरची साईड सुकेपर्यंत अजिबात थालीपीठ हे पलटी करायचं नाही. तर इथे तुम्ही पाहू शकता वरची साईड हलकीशी सुकलेली आहे. आता हे पलटी करून घेऊयात आणि दोन्ही साईडने अगदी मस्त खुसखुशीत होईपर्यंत आपल्याला हे थालीपीठ भाजून घ्यायचं आहे. पुन्हा हवं तर थोडंसं साईडने यावर तेल सोडून घ्यायचं आहे अशा पद्धतीने आणि दोन्ही साईडने छान खुसखुशीत आणि खमंग असं हे थालीपीठ आपण भाजून घेऊयात. तर हे पहा, अगदी व्यवस्थित असं आपलं थालीपीठ इथे भाजून झालेलं आहे. काढून घेऊ आणि अशाच पद्धतीने सर्व तयार करून घेऊयात. तर अगदी मस्त सुंदर आणि पौष्टिक असे हे आपले खमंग jwarichethalipeeth बनवून तयार झालेले आहेत. मस्त असे तुम्ही दह्यासोबत खाऊ शकता, तिळीची चटणी किंवा लोणच्यासोबत हे थालीपीठ खाऊ शकता. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, झटपट हे बनवून तयार होतात किंवा तुम्हाला कुठे प्रवासात जायचं असेल तर तेव्हासुद्धा तुम्ही हे थालीपीठ बनवून नेऊ शकता. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय.